और बघू शकतो मित्रांनो आपण अं, हे आपल्या अर्पिता ताई कशामुळे बसल्या त्या मला तर काय कळना गेले. असं वाटायला लागलंय की आज अर्पिता ताई माझ्यावर तर सगळंच काम करणार आहे. खरं आहे का अर्पिता ताई?
फोनचे बाप्पा तसं नाही, मला एक प्रश्न पडलाय
हां. बरं, काय झालं नेमकं?
आणि ती प्रश्न मला पडलाय, तुम्हाला पण पडलाय, काय करावं काय करावं काय ज्या वेळेस काय करावं काय करावं असा विचार मनात येतो आणि आपल्याला कुठलंच काय कळत नाही, त्यावेळेस शांत गप बसावं माणसानं.
हां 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 बरोबर आहे अर्पिता. एक त्याला तुला एक उदाहरण सांगतो.
हम्म.
ज्यावेळेस एखाद्या भांड्यातलं किंवा एखाद्या टाकीतलं पाणी ढवळल्या जातं, बरोबर का?
हम्म.
त्यावेळेस माणूस काय विचार करतोय, आपण पाणी तेवढं बाजूला काढून टाकू शकत नाही, मग ह्या पाण्याला शांत होऊ द्या. तसंच आपण काय करायचं आता, शांत बसायचं. तू म्हणती तसं आता मी पण शांत बसतो एक महिनाभर किमान, म्हणजे कसं माझ्या डोक्यात विचार जरा चांगलं चांगलं येतं ना काहीतरी, बरोबर का? आपण ह्यातनं काहीतरी चांगला मार्ग काढू, खरंय का?
हा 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 हा.